नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये स्वच्छता अभियान जोमाने, नागरिकांचा सहभाग.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकामार्फत प्रभाग क्रमांक एकोणीससाठी डास निर्मूलनासाठी चार मिनी ट्रॅक्टर उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय नगरसेवक विनायकदादा सिंहासने, नगरसेवक संजय कुलकर्णी, नगरसेविका सौ सविता मदने, नगरसेविका सौ अप्सरा वायदंडे यांचे आभार. यावेळी प्रभागातील मान्यवर नागरिक श्री कोलप साहेब, भोसले मॅडम यांच्या हस्ते नारळ फोडून कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमास प्रभागातील नागरिक उपस्थित होते. दरम्यान दोन अकरा दोन हजार अठरा रोजी सी एम चषक आयोजित खासदार भवन हॉल येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी स्पर्धकांच्या कलेला वाव देताना आमदार सुधीरदादा गाडगीळ व नगरसेवक विनायकदादा सिंहासने, नगरसेवक संजय कुलकर्णी, नगरसेविका अप्सरा वायदंडे, नगरसेविका सविता मदने उपस्थित होते. या कार्यक्रमास विजय महिला मंडळाचे विशेष सहकार्य लाभले.